महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जेवढ्या गटांनी हे काम सुरू केलं त्या आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे. जसं ट्रेनिंग सुप संपून आता झाले पंधरा दिवस, पंधरा दिवसात महाराष्ट्रातल्या आपल्या शेतकरी गटांनी जवळपास एक लाख लिटर दशपर्णी तयार केलेला आहे. किती मोठी आहे बघा. त्याच्यानंतर आपल्या तालुक्यात आतापर्यंत सत्तर गट तयार झाले आणि हा आकडा शंभरवर लवकरच पोहोचेल. म्हणजे आपण जे प्रशिक्षण दिलं, चार बॅचेसमध्ये आपण शेतकरी बांधवांना घेऊन गेलो आणि त्यापैकी त्या गटापैकी जो एक गट आहे तो आपला गट आहे, संत गजानन महाराज शेतकरी गट. आणि आज इथे या गटासोबत मिळून आपण हा दशपर्णी अर्क तयार करतो. मागच्या वर्षीच्या आपल्या तालुक्याचा एक चांगला रेकॉर्ड होता, अठरा हजार लिटर, अठरा हजार लिटर दशपर्णी आपल्या तालुक्यात तयार झाला होता. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात जर शेतकरी बांधव हे दशपर्णी तयार करत आहे, याचा अर्थ काय की यामध्ये काहीतरी दम आहे. हा काय करतोय, आपलं जे पिकाचं उत्पादन आहे मग ते कोणतंही असो, एकतर हे विषमुक्त आपल्याला मिळते, पिकापाचं किडीपासून रोगापासून संरक्षण होत आहे, शिवाय आपला दुकानदाराकडे रसायनावर होणारा खर्च वाचत आहे. तर एवढा हा गुणकारी दशपर्णी अर्क जो विनामूल्यच तयार होतो, याला काय लागते, फक्त मेहनत, बरोबर आहे. आणि अशा दहा वनस्पती लागतात ज्याला कुठलीही बकरी, गाय, म्हैस हे खात नाही सहसा. आता इथे बहुतांश अशा वनस्पती आहे ज्याला ते खाणार नाही, कारण हे यांच्यामध्ये काहीतरी विषारी गुणधर्म आहेत. आता हा दशपर्णी अर्क जो तयार करणार आहे, आपण सगळे मिळून तयार करणार आहे. एवढ्या वनस्पती आणायच्या, त्याच्यानंतर त्याला लागणारं शेण, गोमूत्र, थोडीफार मिरची आणि लसण, एवढं साहित्य तुमच्याकडे असलं की हा दशपर्णी अर्क तयार होतो. मात्र हा दशपर्णी अर्क तयार व्हायला किमान एक महिना लागतो. म्हणजे आतापासून आपल्याकडे पेरणी करता जवळपास एक महिना शिल्लक आहे, बरोबर आहे. आपली पेरणी होते पंधरा जूनच्या पुढं, म्हणजे आता जर हा तयार केला तर बरोबर फवारणीच्या वेळेस पहिल्या फवारणीला आपल्याकडे हा तयार असेल, बरोबर. आणि याच्या आपण एक दोन तीन अशा कितीही फवारण्या तुम्ही मारू शकता. आणि हे जर सुरुवातीपासून मारलं तर इतर पिकाच्या तुलनेत, इतर शेतकऱ्याच्या तुलनेत आपल्या पिकावर कीड असो, अळी असो, फार कमी अटॅक करते. आणि थोडाफार झाला जरी तर त्याला काही घाबरायचं काम राहत नाही, कारण ती त्या पिकाला खाऊ शकत नाही. कारण हा बनवताना आता तुम्हाला रोज ढवळा लागतो, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे काय बनत आहे. फवारताना अजून चांगल्या प्रकारे लक्षात येतं की हे काहीतरी खतरनाक आहे. आणि सगळं निसर्गानं आपल्याला काय केलं आहे, हे मोफत दिलं आहे. तर पाणी फाउंडेशनचा हा उद्देश आहे की आपल्या शेतकरी बांधवाचे पैसे वाचले पाहिजे, शेतीवरचा होणारा खर्च कमी झाला पाहिजे, हा सगळा उद्देश आहे. आणि आपल्याला सगळ्यांना इथं का बरं बोलवलं, तर हे सगळं तुमच्या लक्षात आलं पाहिजे, तुम्हाला माहीत पडलं पाहिजे. गट एकत्र आला, गट गटासाठी बनवत आहे, पण इतर शेतकरी बांधवांना ही माहिती मिळाली पाहिजे, बरोबर आहे. तुम्ही सुद्धा हे बनवलं पाहिजे. महिला मंडळी उमेदच्या तुम्ही इथं कोणी असाल, बचत गटामध्ये काम करत असाल, तुम्हाला पण याच्या संदर्भात माहिती बऱ्यापैकी आहे. पण काही महिला बनवतात, काही बनवत, काही काही कारणास्तव बनवू शकत नाही. आता समजा एखाद्या व्यक्तीने ठरवलं की मला दशपर्णी बनवायचा, तर त्या एका व्यक्तीला दहा पाळी जमा करणं, ते सगळं साहित्य जमा करणं, ते एकट्यालाच कुटणं थोडं कठीण काम आहे ना. म्हणजे काम चांगलं आहे पण वेळ लागतो, श्रम लागतात आणि मानसिकता राहत नाही. एवढं कोण कराल बाबा. पण आता बघा इथे जादू कशी झाली, गट बनला, गटात अकराच्या पुढे व्यक्ती आहेत, अकरा बारा तेरा चौदा पंधरापर्यंत सगळ्यांनी एक एक पाला वाटून घेतला. याच्यासाठी लागणारा एक एक पाला तुम्ही आणायचा. सकाळपासून मेहनत करतायत, कालपासून काही काही लोक तयार केले. म्हणजे काय केलं प्रत्येकाने, मी हा पाला आणणार, मी तो पाला आणणार, मी तो पाला आणणार. काही.